आज बनवूया आपण मटार घालून दुधी भोपळ्याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याची भाजी. तर त्यासाठी मी इथे एक छोटा दुधी भोपळा घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आपल्याला आता हे कापून घ्यायचं आहे. मागचा आणि पुढचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. भोपळा कोवळा आहे, तुम्ही थोडा निब्बर असला तर यावरती साल काढून घेऊ शकता, पण हा भोपळा कोवळा आहे त्यामुळे साल काढायची आपल्याला गरज नाही. तर आता आपल्याला ह्याच्या मीडियम साईजच्या फोडी करून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. जास्त छोट्या पण नाही आणि जास्त मोठ्या पण नाही, अशा मीडियम साईजच्या आपल्याला याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला अशा प्रमाणेच सगळा भोपळा कापून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व भोपळा कापून घेतलेला आहे. अशा मीडियम साईजच्या फोडी करून घेतल्या आहेत भोपळ्याच्या. तर आता आपण भाजी करायला घेऊया. मी इथे कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. आपल्याला जास्त पण नाही तेल घालायचं, 2च चमचे तेल घालायचं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर घालायचे आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी. मोहरी आपल्याला व्यवस्थित फुलू द्यायची आहे. मोहरी आपली व्यवस्थित फुललेली आहे. तर यामध्ये घालायचे आपल्याला जिरे. जिरेसुद्धा व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. यामध्ये घालायचे आहेत आपल्याला 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर चिमूटभर हिंग घालायचं आहे. आता यामध्ये घालायचं आपल्याला मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं असं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. आता व्यवस्थित आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे वाटण. 1 मिनिटभर मी हे वाटण फ्राय करून घेतलेलं आहे व्यवस्थित. आता यामध्ये घालायचे आपल्याला पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर. आता हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे आहेत ताजे वाटाणे. माझ्याकडे होते, मी अर्धी वाटी ताजे वाटाणे घातलेले आहेत. वाटाणे घालणे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होते म्हणून मी घातलेले आहेत, त्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता हे वाटाणेसुद्धा आपल्याला 1 मिनिटभर फ्राय करून घ्यायचे आहेत. वाटाणेसुद्धा आपले मिनिटभर फ्राय करून घेतलेले आहेत, व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आता आपण कापून घेतलेली भोपळा घालायचा आहे यामध्ये.
आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे खालच्या मसाल्यामध्ये भोपळा. दुधी भोपळा बऱ्याच जणांना आवडत नाही, लहान मुलं तर खात नाहीत, पण मोठ्यांनासुद्धा बऱ्याच जणांना दुधी भोपळा आवडत नाही. अशा प्रकारे जर तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी केली तर सगळे आवडीनं खातील. लहान मुलांनासुद्धा खूप आवडते अशा प्रकारे केलेली भाजी. व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आपल्याला एकदम मिडियम ठेवायचा आहे. आपल्याला पाणी वगैरे यामध्ये घालायचं नाही, वाफेवरच ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर गॅस आपल्याला मिडियम ठेवायचा आहे. झाकण ठेवून आपण 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. आणि एकदा परत एकदा ह्याला हलवू. अजिबात आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही, तरीसुद्धा आपली भाजी थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे भाजीला आपल्या. आता यामध्ये घालायचं आपल्याला चवीपुरतं मीठ. त्यानंतर आपल्याला मी शेंगदाणे भाजून त्याचं थोडंसं जाडसर कूट करून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला 2 चमचे. आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तुम्ही शेंगदाण्याच्या कुटाच्या जागे बारीक कारळंसुद्धा कुटून घालू शकता, त्यानंसुद्धा खूप छान लागते दुधी भोपळ्याची भाजी. परत एकदा आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला परत झाकण ठेवून 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवायची आहे मीडियम गॅसवर. शेंगदाण्याचं कूट आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा मी 2 ते 3 मिनिट ही भाजी शिजवून घेतलेली आहे. भाजी आपली शिजलेली आहे व्यवस्थित. आपण फक्त वाफेवरच ही भाजी शिजवून घेतलेली आहे, अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. यामध्ये घालायची आपल्याला थोडीशी कापून घेतलेली कोथिंबीर. अशी मस्त झालेली आहे आपली दुधी भोपळ्याची भाजी. तुम्हाला पातळ हवी असेल तर थोडंसं तुम्ही अर्धा कप यामध्ये पाणी घालू शकता. थोडीशी पातळसुद्धा खूप छान लागते थोडासा रस्सा केल्यानंतर ही भाजी. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागते ही भाजी. अशा प्रकारे नक्की एकदा करून बघा.
अशी मस्त झालेली आहे आपली भाजी. तर आपण खाली काढून सर्व करून घेऊया. बघू शकता, मटार घालून केलेली दुधी भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. लहानापासून मोठ्यापर्यंत आवडेल अशी ही दुधी भोपळ्याची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.